आजही गंगापूर धरणातनं पाणी सोडलं गेलेलं आहे. नदीकाठच्या जे रहिवासी आहेत किंवा गाव असतील त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. काय सांगा?
त्यापुढे बघताय मी कालपासून मी जालन्याला होतो, मी संभाजीनगरला होतो, मी मध्ये वैजापूरकडून आलो, आत्ता मी nashikमध्ये पोहोचलेलो आहे. त्यामुळे उशीर मला नक्की झालेला आहे, पण मी म्हटलं तरी रात्री त्या पाहणी करून घेऊ. आणि या भागात आल्यावर खरं इथे संरक्षण भिंतीची गरज सगळ्या नागरिकांची मागणी, कारण हे पाणी इकडनं गावात शिरतं आणि मग घरामध्ये पाणी जातं. त्यामुळे हे तर आपण लगेच माझ्याच खात्याचं काम आहे, त्यातून हे करू. पण आज nashikमध्ये खूप मोठा पूर आपण बघितलं असेल, मारुतीच्या डोक्यावरून पाणी गेलं असं म्हणायला हरकत नाही. एवढं मोठं पूर या ठिकाणी आलेला होता, रुद्रावतार नदीने धारण केलेला होता गोदावरीने. आणि मिलिंद नगरचा पूल असेल, फॉरेस्ट नर्सरीचा पूल असेल, हे दोन्ही बंद करण्यात आले, त्यांना थोडे डॅमेज झालेले आहेत, त्यामुळे ते दोन्ही बंद करण्यात आलेले होते. आणि सतर्कतेचा इशारा सगळ्यांना दिला होता. काजीगडी भाग जो अतिशय धोकादायक आहे, तिथंही थोडंसं त्यातून मला वाटतं माती वगैरे निघायला लागली होती, तिथेसुद्धा आपल्याला लगेच तात्काळ आपत्ती व्यवस्थापनमधून एक प्रोटेक्शन वॉल त्या ठिकाणी द्यावीच लागणार आहे. अशा काही भाग आहेत की त्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती आहे. पण महापालिका आयुक्त माझ्यासोबत या ठिकाणी आता आहेत, त्यांची सर्व टीम या ठिकाणी आहे, त्यांनी सर्व काळजी या ठिकाणी घेतली. आणि आता दुपारपासून पाणी थोडं कमी व्हायला लागलेलं आहे, कमी झालेलं आहे. पण आज पुराने तर खरं यावर्षी उच्चांकच केलेला आहे. पुढे खाली जायकवाडीमध्ये पाणी जात आहे, तिथेही धोक्याची पातळी सगळी ओलांडलेली आहे. मी आज जायकवाडीवरही दुपारी द दोन वाजता तीन वाजता त्या ठिकाणी स्वतः धरणावरही जाऊन आलेलो आहे. आणि आता मला वाटतं थोडंसं पाण्या पावसाने थोडी विश्रांती घेतलेली आहे, पण अलर्ट अजून इकडे तिकडे येतच आहेत. अजूनही तीन तासामध्ये पाऊस सांगितलेला आहे. यावर्षी काय वरुण राजाचे काय समजत नाही काय झालेलं आहे, पण खूप मोठ्या संकटामध्ये शेतकरी सापडलेला आहे. खूप मोठ्या संकटात, म्हणजे कधी नव्हते असं संकटात शेतकरी सापडलेला आहे. सगळे सर्वे आमचे चाललेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अशी काही परिस्थिती असेल त्या ठिकाणी लोकांना आम्ही शिफ्ट करतो आहे. त्यांची जेवणाची, राहण्या खाण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था त्या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून केली जाते. चोवीस बाय सात, ट्वेंटी फोर बाय सेवन प्रशासन अलर्ट मोडवर आहे. आता जिल्हाधिकारी नाफेडला गेलेले आहेत, जलज शर्मा. रात्रंदिवस आम्ही काम करतो, आमचं प्रशासन या ठिकाणी काम करतं आहे, सर्व अधिकारी काम करत आहेत, महापालिका असेल, नगरपालिका, सगळ्या ठिकाणी काम करत आहेत. पण मला वाटतं अजून तीस तारखेपर्यंत थोडा अलर्ट दिलेला आहे. मला वाटतं ही जर परिस्थिती लवकर निवळली तर सगळे पंचनामे झालेले आहेत. लोकांना सरकारच्या वतीने जी मदत आहे ती आम्ही त्या ठिकाणी करतो आहे, शेतकऱ्यांना करतो आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय अगदी पूर्ण वेळ या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत. माननीय आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, जसे आहेत तसे शिंदेसाहेबही आहेत, दादाही आहेत, आपापल्या भागात सगळे मंत्री, आमदार, खासदार फिरतो आहोत. आम्ही शेतकऱ्यांच्या सगळ्या लोकांच्या सोबत या ठिकाणी काम करतो आहोत. प्रशासन अतिशय अलर्ट मोडवर आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की एकदा पाऊस निवळला, मदत द्यायला तर सुरुवात झालेली आहे, पण पाऊस जर म्हणलं की शेतीमध्ये अजून पाणी खूप आहे, सगळे खरडून वाहून गेलेले आहेत, अजून नद्या शेतामधूनच वाहत आहेत. त्यामुळे मला वाटतं की हे सगळं थोडंसं शांतता झाली दोन चार दिवसामध्ये पावसाची, की आमचे सगळे अधिकारी पंचनामे करून पंचनामे शासनाकडे की तात्काळ मदत आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना करणार आहोत. त्यांची घरं पाण्यात बुडाली आहेत त्यांना करणार आहोत, जनावरं गेली त्यांना करणार आहोत.